राज्यातील वाहनधारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील सर्व टोल नाक्यांवर येत्या 1 एप्रिलपासून ई टॅग किंवा फास्टॅगद्वारे टोल भरणं बंधनकारक करण्यात आलंय. स्मार्ट कार्ड, QR code, रोख किंवा अन्य पद्धतीनं टोल भरायचा असेल तर खिशाला जबर भुर्दंड बसणार आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं टोल नाक्यांसाठी फास्टॅग प्रणाली लागू केली आहे. रोख पैशात टोल घेण्याऐवजी एकाच डिजिटल पद्धतीनं टोल जमा होईल अशी प्रणाली विकसित करण्यात आली आहे. त्यामुळे टोलमधील व्यवहारात पारदर्शकता राहणार आहे. तसंच टोल नाक्यांवर पैशांची लूट, अपहार होण्याच्या घटनाही कायमच्या बंद होणार आहेत. तसंच टोल नाक्यांवर वाहनांच्या रांगा लागण्याचं प्रमाणही कमी होणार आहे. सन 2021 पासून भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अखत्यारीत येणाऱ्या सर्व प्रकल्पांच्या टोल नाक्यांवर 100% टोल वसुली फास्टॅगनं करणं बंधनकारक केलंय. मात्र महाराष्ट्रात याबाबत सक्ती करण्यात आली नव्हती. वाहनचालक अनेक ठिकाणी रोख स्वरूपातच पैसे देत होते. यानंतर 7 जानेवारी रोजी मंत्रिमंडळाची बैठक झाली होती. या बैठकीत निर्णय होऊन टोल टॅक्स फक्त ई टॅग किंवा फास्टॅगद्वारे भरणं बंधनकारक करण्यात आलंय. तसंच नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं लागू केलेल्या नवीन नियमानुसार 17 फेब्रुवारी 2025 पासून जर टोल प्लाझावर टॅग रीड करण्यापूर्वी 60 मिनिटांपेक्षा जास्त काळ टॅग ब्लॅकलिस्ट केला गेला तर किंवा रीड केल्यानंतर किमान 10 मिनिटांसाठी टॅग ब्लॅकलिस्टमध्ये टाकल्यास पैसे दिले जाणार नाहीत. या नवीन नियमामुळे युजर्सला फास्टॅगला ब्लॅकलिस्टमधून काढून पूर्ववत करण्यासाठी 70 मिनिटांचा कालावधी मिळणार आहे.